आईच्या आणि मुलाच्या नात्यासारखे या जगात कोणतेही नाते नाही. आपल्या मुलावर कोणते संकट आले तर आई त्या संकटापुढे उभी राहून सण आपल्या मुलाचे त्या संकटातून रक्षण करते. संकट कोणतेही असो, आई पहिला घाव आपल्या अंगावर सोसते आणि आपल्या मुलाला वाचवते. सध्या अशाच एका आईच्या ममतेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठला हे माहिती नाही, पण आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय, एक आई आपल्या बाळाला स्कूल बसपासून आपल्या घराकडे घेऊन जात आहे. आईने आपल्या मुलाचा हात हातात धरलेला आहे. एवढ्यात तिथे जोरदार वादळ सुटते आणि त्यांच्या मागच्या बाजूला अंगणामध्ये एक भले मोठे झाड असते. हवा एवढी प्रचंड जोरात असते की ते एवढे मोठे झाडही त्या हवेने कोसळून जाते. आपण बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे एवढे मोठे झाड पूर्णचे पूर्ण कोसळलेले आहे आणि तेही अचानक. त्या आईला समजून येते की हे झाड आपल्या अंगावर आणि आपल्या मुलाच्या अंगावर पडणार, पण ती आई आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या मुलाला आपल्या कवेत घेते आणि आपल्या पाठीने आपल्या मुलाच्या अंगावर आलेलं संकट ते आपल्या मुलाला कवेत घेऊन सण आप ते संकट आपल्या पाठीवर सोसते, तो घाव आपल्या पाठीवर सोसते. मित्रांनो, ज्या प्रकारे या आईने आपल्या मुलाच्या अंगावर आलेले संकट आपल्या अंगावर घेऊन सण आपल्या मुलाचा जीव वाचवलेला आहे, यातून आपल्याला त्या आईच्या प्रेमाचा आणि ममतेचा विजय झालेला दिसतो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरने लिहिला आहे, आईच्या ममतेची किंमत कुठेही करता येणार नाही. तर एका दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, त्या आईने आपल्या जीवावर सोचून सण त्या मुलाला वाचवले आहे. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, आईच्या ममतेची शब्दात मांडणी करता येणार नाही. मित्रांनो, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवरती येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.